mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी म्हणजे लाडक्या बहिणीने तुम्हाला संक्रांतीपूर्वी जे आहे आता 3000 रुपये हे मिळणार का? 3000 रुपये म्हणजे 1500 प्लस 1500 जे आहे आता डिसेंबर आणि जानेवारी महिन्याचे, हे दोन्ही महिन्याचे 3000 रुपये मिळणार का? या संदर्भात आपण महत्त्वाची बातमी घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की ही महत्त्वाची बातमी आहे. कारण की mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेतील लाभार्थ्यांना संक्रांतीपूर्वी 3000 रुपये हे दोन हप्ते एकत्र देण्याचे सूत्रांकडून किंवा बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून कळवण्यात येत होते की 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संक्रांतीपूर्वी हे जमा होणार आहे. कारण की लाडक्या बहिणी खरी माहिती काय, बातमी काय, संपूर्ण माहिती आपण घेऊयात. कारण की लाडक्या बहीण योजनेची ही ऑफिशियल वेबसाईट आहे, इथे सुद्धा कोणताही एक नवीन अपडेट नाही. कारण की mukhya_mantri_mazi_ladki_bahin योजनेतील लाभार्थ्यांना आता 3000 रुपये मिळणार का? कारण की लाडक्या बहिणीनो आजपर्यंत आज किती तारीख आहे लाडक्या बहिणीनो 12 जानेवारी जे आहे आज तारीख असल्यामुळे हा हप्ता अजूनही लाडक्या बहिणीच्या मिळणार अशी कोणतीही ऑफिशियली अपडेट आलेली नाही सरकारकडून. कारण की ही महत्त्वाची बातमी म्हणजे हा निधी जो आहे लाडक्या बहिणीनो जेव्हा वितरित करण्याचा जो पिरियड असतो, वितरित करण्याअगोदर 3 दिवस अगोदर जे आहे लाडक्या बहिणीनो आजच्या संदर्भात महत्त्वाचा हा GR निर्गमित करण्यात येतो. कारण की GR निर्गमित अजून हा झालेला नाही. कारण की लाडके बहिणीनो तुम्हाला संक्रांतीपूर्वी हा हप्ता मिळणार नाही. कारण कधी मिळणार हे सुद्धा तुम्हाला सांगतो ना, नेमका हप्ता कधी येणार तुम्हाला 3000 रुपयेच येणार आहे, पण कधी येणार आहे मी तुम्हाला ते पण सांगतो. लाडकी बहिणीनो हा आता जे इलेक्शन आहे, आचारसंहिता लागलेली आहे, आचारसंहिता जी आहे आता 16 जानेवारीला हा आचारसंहिता संपणार आहे. 16 जानेवारीला आचारसंहिता संपल्यानंतर लगेचच हा हप्ता वितरणाची प्रक्रिया सुरू होणार आहे. म्हणजे 16 नंतर 17 तारखेनंतर हा हप्ता सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे आहे लाडक्या बहिणीनो 3000 रुपये, 3000 रुपये जे आहे लाडक्या बहिणीनो तुमच्या खात्यात हे नक्की वितरित होणार. कारण की आदित्य तटकरे सुद्धा यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की हे आचारसंहिता संपल्यानंतर जानेवारी महिन्याच्या शेवटच्या हप्त्यामध्ये हे सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहे. पण हे अगोदरच हे वितरित होणार आहे, कारण की आचारसंहिता जी आहे आचारसंहितामध्ये हे हप्ता वितरित करता येत नाही. त्यामुळे लाडक्या बहिणींनो तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. 14 तारखेच्या अगोदर नाही तर 16 तारखेच्या नंतर सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जे आहे नोव्हेंबर महिन्याचे जे आहे पैसे जमा झाले नाही. का जमा झाले नाही लाडक्या बहिणींनो थोडक्यात सांगतो. कारण की बऱ्याच लाडक्या बहिणीचे खाते जे आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेमध्ये आहे, कारण IPPB बँकेमध्ये आहे. ह्या बँकेचे अकाउंट बऱ्याच लाडक्या बहिणीचे KYC नसल्यामुळे हे अकाउंट क्लोज झालेले आहे. क्लोज झाल्यामुळे बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे पैसे झाले नाही. हे बँकेने हे डिक्लेन केले आहे पैसे. तुमच्या खात्यामध्ये सरकारने पैसे टाकले पण तुमच्या खात्यात आले नाही. तुम्ही एकदा तुमचं खातं तपासा. तुमच्या खात्यात जर खातं कसं तपासायचं, खातं तपासण्या अगोदर लाडक्या बहिणीनो तुम्ही इथे बघू शकता अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचे. तुमच्याकडे जर मोबाईल नंबर आणि पासवर्ड तुम्ही जो दिला होता तो तुमच्या लक्षात असेल किंवा लिहून ठेवला असेल, तुम्हाला इथं हे लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर तुमचं जे स्टेटस आहे त्या ठिकाणी तुम्हाला इथं अकाउंट क्लोजड असं ऑप्शन जर आलं तर समजून जायचं की तुमच्या खात्यामध्ये सरकारने पैसे टाकले आहे पण बँकेने ते ॲक्सेप्ट केले नाही, ते रिटर्न पैसे गेलेले आहे. कारण की हे खातं तात्काळ चालू करा. अकाउंट क्लोज झाल्यामुळे तुमच्या खात्यात नोव्हेंबरचा हप्ता बऱ्याच लाडक्या बहिणीच्या खात्यात आलेला नाही. कारण की हे अकाउंट लॉग इन करून तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. तुम्हाला जर लॉग इन कसं करायचं, डाटा कसा बघायचा, संपूर्ण माहिती बघायची असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती सुद्धा हा व्हिडिओ अवेलेबल आहे, तुम्ही तिथून ते बघू शकता. कारण की महत्त्वाची बातमी लाडक्या बहिणीनो, आता तुम्हाला जो 3000 रुपयाचा जो हप्ता आहे आता मिळणार नाही. कारण बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात येते की आज येणार, उद्या येणार, संक्रांती अगोदर येणार. तुम्ही हा हप्ता आता 15 तारखेनंतर म्हणजे संक्रांत झाल्यानंतरच तुम्हाला मिळणार आहे. ही खरी बातमी म्हणजे ही आपल्या व्हिडिओच्या चॅनलच्या माध्यमातून ही खरी ज्युनियन माहिती मिळत असते. त्यासाठी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा लाडक्या बहिणीनो, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत राहील. भेटूया लाडक्या बहिणीनो नवीन माहितीसह, नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.